नमस्कार मंडळी, विचार करा, आपल्याला जे हवे ते मिळेल. पैसा, यश, प्रेम, सुख, आनंद, अगदी सगळं काही. ही काही जादू नाही, एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य आहे. ब्रह्ममुहूर्त manifestation म्हणजेच प्रकटीकरण. हा तो वेळ आहे ज्यावेळी आपला मेंदू सुपर पॉवर मोडमध्ये असतो आणि आज मी आपल्याला ब्रह्ममुहूर्त प्रकटीकरण तंत्र सांगणार आहे, ज्याच्यामुळे लाखो लोकांनी आपले जीवन बदलले आहे. जर आपण हे व्यवस्थित फॉलो केले तर आपले जीवन बदलू शकते. व्हिज्युअलायझेशन म्हणजेच सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये मेंदूची पुनर्प्राप्ती होत असते. सकाळी साडेतीन ते साडेपाचपर्यंतचा वेळ हा पूर्णपणे शक्तिशाली असतो. ह्यावेळी आपला मेंदू अल्फा स्टेपमध्ये असतो, म्हणजेच आपण जो विचार आपल्या मेंदूमध्ये करू तो विचार किंवा ती घटना खरी व्हायला लागते. पण हे करायचे कसे? कारण दोन अफर्मेशन ठरवतात आपलं भविष्य. हे तुम्हाला माहीत आहे का? जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो तेव्हा आपले अवचेतन मन स्वतःच्या निरीक्षणामध्ये असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तामध्ये बोललेले शब्द आपल्या मनावर प्रभाव करत असतात. आता हे कसे करायचे? सकाळी लवकर उठल्यावर हे अफर्मेशन आपल्याला बोलावयाचे आहेत. श्रीमंत होण्यासाठी तयार आहे. माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. मी ब्रह्मांडाच्या आणि परमेश्वराच्या शक्तीसोबत जोडले गेलेलो आहे. हे आपण मोठ्याने बोलू शकतो किंवा आपल्या मनामध्येही बोलू शकतो, जसं आपल्याला आवडेल तसं. त्यामुळे आपला मेंदू हे खरं समजायला लागेल. दुसरं म्हणजे पाण्यावरती मंत्र आणि चमत्कार. पहा, ब्रह्ममुहूर्तामध्ये पाणी एक शक्तिशाली वाहक बनते. जर योग्य रीतीने त्याचा वापर केला तर आपल्याला प्रकटीकरणाचा वेग वाढू लागतो. हे कसे करायचे? सकाळी लवकर उठल्यावर एक ग्लास पाणी घ्यायचे. तो ग्लास हातामध्ये घेऊन आपण आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या आपल्याला बोलावायच्या आहेत. जसं की धन, संपत्ती, यश, सुख, समाधान, शांती मी माझ्या जीवनामध्ये आकर्षित करत आहे, असं बोलून ते पाणी आपल्याला प्यायचे आहे. तिसरं म्हणजे ध्यान. जर आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये ध्यान केले तर आपल्यातील सुपर पॉवर आत्मशक्ती जागृत होते. पहिलं म्हणजे आपल्याला एका ठिकाणी बसायचे आहे. दुसरं म्हणजे डोळे मिटून घ्यावायचे आहे आणि एक मोठा श्वास घ्यायचा आहे. आणि तिसरं म्हणजे आपण लक्ष द्यायचे आहे की कशा पद्धतीने आपले शरीर हलके होत आहे. आणि चार, आपल्या विचारांवर लक्ष द्यायचे आहे. ध्यान आणि प्रकटीकरण शंभर टक्के रिझल्ट. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कृतज्ञ राहायचे आहे. तसं केल्याने ब्रह्मांड आपल्याला सर्व इच्छा पूर्ण करतो. पण आपल्याला आपल्याजवळ जे काही आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणजे आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टींसाठी आपण कृतज्ञता अर्थात समाधान मानायचे आहे. हे बघा, कृतज्ञता कशी मानायची अशा आपल्याला प्रश्न पडला असेल. सकाळी उठल्यावर पाच गोष्टींसाठी कृतज्ञता मानायची आहे. जसं की जिवंत आहे त्यासाठी धन्यवाद. माझ्याकडे जे काही आहे त्यासाठी आभारी आहे. आज माझ्यासाठी खूप सारे चमत्कार होणार आहेत त्यासाठी धन्यवाद. त्यामुळे काय होणार आहे, आपल्यातील ऊर्जा व्हायब्रेशन वाढेल, ब्रह्मांड आपल्या इच्छा लवकर पूर्ण करेल. एकवीस दिवस आपल्याला हे चॅलेंज स्वीकारायचं आहे.
आपल्याला आपल्या मनामध्ये बदल नक्कीच जाणवू लागतील. ऐका, एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, कदाचित तुम्ही कुठेतरी ऐकलीसुद्धा असेल. एक व्यक्ती, त्याचं नाव अमन आहे. त्यानं आपलं आयुष्य बदलून टाकलं. त्याच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी उलटसुलट चालू होत्या. तीस वर्षाच्या जीवनामध्ये त्याच्याजवळ ना पैसा होता, ना नोकरी, ना कोणत्या गोष्टीची आशा होती. घरचे सगळे लोक त्याला चिडवायचे, मित्र हसायचे, तुझं काही होणार नाही म्हणून हे शब्द रोज त्याच्या कानावर. परंतु एक दिवस असं झालं की त्यांची भेट एका वयस्कर साधू महाराजांच्या सोबत झाली. त्या साधू महाराजांच्या डोळ्यामध्ये एक वेगळंच आकर्षण होतं. त्यांनी अमनला भेटल्यावर त्याचं दुःख समजून घेतलं. ते म्हणाले, एकवीस दिवस ब्रह्ममुहूर्तामध्ये काही गोष्टी करशील तर तुझं आयुष्य बदलून जाईल. अमन पहिल्यांदा हसला, पण त्याने विचार केला, शेवटचा प्रयत्न करून तर पाहतो. तो रात्री नीट झोपला, पण पहिला गजर त्याचा रात्री तीन वाजून तीस मिनिटांनी वाजला. अमनने स्वतःला उठवले. पूर्ण सृष्टी झोपलेली होती, पण तो जागा झालेला होता. साधू महाराजांनी सांगितलेली पहिले तंत्रज्ञान त्याने आत्मसात केले, व्हिज्युअलायझेशन. मी श्रीमंत आहे. माझ्याजवळ सगळं काही आहे. स्वतःला त्याने एका गाडीमध्ये बसलेलं पाहिलं. पहिल्यांदा त्याला थोडा वेगळं जाणवलं, पण त्याने ठरवलं, एकवीस दिवसामध्ये काहीच झाले नाही तर सोडून देईन. सात दिवस झाले होते. अमनला काहीतरी विचित्र वाटू लागलं. सकाळी उठून तो बोलायचा, मी यश आकर्षित करत आहे. ध्यान करायचा. त्यामुळे त्याची फोकस पॉवर वाढू लागली. कृतज्ञतेचा सराव केल्यामुळे त्याला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्याला आनंद मिळू लागला. आणि एक दिवस असं झालं की त्याला आश्चर्य वाटू लागलं. एक चमत्कार झाला. त्याच्या एका जुन्या मित्राचा त्याला फोन आला. त्यामुळे त्याला नवल वाटले. तो म्हणाला, मित्रा, माझ्या कंपनीमध्ये तुला एक जॉब आहे. तुला हवा असेल तर तो जॉब मी तुला मिळवून देऊ शकतो. अमनला हे पटेना. त्याचा विश्वासच बसेना. हा तो मित्र होता त्याला तो विसरला होता. त्याने तो जॉब घ्यायला होकार दिला. साधूंचे बोलणे खरे ठरत होते. तो सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचा आणि पाणी पिताना बोलायचा, मी यश आकर्षित करत आहे. आणि मग तो ते पाणी प्यायचा. त्यामुळे अमनची एनर्जी वाढू लागली आणि इंटरव्ह्यूच्या दिवशी तो कॉन्फिडंट होता आणि न घाबरता पटापट उत्तरे दिली. आणि दोन दिवसातच, अभिनंदन, तुम्हाला जॉब मिळाला. अमनच्या हातामध्ये ऑफर लेटर होते. तो आश्चर्यामध्ये होता. अठरा दिवसापर्यंत तो स्वतःला कमी समजत होता आणि आज त्याचे दिवस बदलू लागले होते. पण एक गोष्ट त्याच्या मनामध्ये होती. तो परत त्या ठिकाणी गेला ज्या ठिकाणी त्याला साधू महाराज दिसले होते. पण आता तिथे कोणीच नव्हते. त्याला समजलं आणि तो हसला. आकाशाकडे पाहत तो म्हणाला, धन्यवाद ब्रह्मांडा, मी शिकलो, जे काही हवं ते आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये मिळवू शकतो. सकाळी साडेतीन ते साडेपाच हा वेळ ब्रह्ममुहूर्ताचा आहे, शक्तिशाली आहे. पण सातत्याने एकवीस दिवस जर आपण त्याचा सराव केला तर कोणतीही गोष्ट अशक्य आहे. ब्रह्ममुहूर्त एक टेक्निक नाही, तर एक गुप्त शस्त्र आहे. जर तुम्हाला स्वतःचं आयुष्य बदलायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त ऐकू नका, फॉलो करा. तुम्ही कधी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून काय वेगळं जाणून घेतलं आहे काय? जर तुम्हाला एखादी गोष्ट आकर्षित करायची असेल तर ती काय असू शकते? धन, संपत्ती, यश, प्रेम, आनंद किंवा आपल्या जवळचे नातेसंबंध सुधारायचे असतील. तिसरं म्हणजे काय तुम्ही एकवीस दिवसाचे ब्रह्ममुहूर्त चॅलेंज घेणार आहात काय? चौथं म्हणजे जर तुम्हाला हे वयस्कर साधू भेटले तर तुम्ही त्यांना काय विचाराल? ही एक गोष्ट नाही आहे, एक रहस्य आहे जे खूप कमी लोक जाणतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणाऱ्या लोकांची नशीबं खरंच सातत्याने बदलतात. आता प्रश्न हा आहे की तुम्ही हे रहस्य जाणून घेणार आहात? एकवीस दिवसाचे हे चॅलेंज तुम्ही स्वीकारू शकता एवढी हिंमत आहे का तुमच्यात? का तुम्हीसुद्धा असे म्हणता की हा सगळा वेडेपणा आहे? पण हे चॅलेंज फक्त धाडसी लोकांसाठी आहे. जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारत असाल तर कमेंटमध्ये लिहा, मी हे एकवीस दिवसाचे चॅलेंज स्वीकारते स्वीकारतो. त्यामुळे ब्रह्मांडाला ही समजेल की आता तुम्ही तुमचं नशीब बदलणार आहे. धन्यवाद.